मग तुम्ही काऊन बसेल आहे ते सांगा मला पहिले. काऊन चालले नाही तुम्ही घराच्या बाहेर? आता हाकलून देऊ का तुम्हाला मी? जा उठा लवकर, उठा उठा लवकर, जा लवकर गाडी.
स्वराजची मम्मी दुपारी भांडणं केले न गेली तर फोन बी नाही उचलली ना आता इकडे झाली काय? काय करता, ऐकत नाही ते, काही थांबून मतलब नाही आपल्या इथं.
बरं मला स्वराज काय कर.
हं?
स्वराज स्वराज स्वराज.
हं? हं?
तर असा आमचा दिवस जातो बाबा, भांडणात, प्रेमात आणि सॉल्व करण्यात. तुमचा कसा जाते ते नक्की सांगा. आजचा बघा आमचा दिन विशेष कसा गेला.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
उठा ना, उठा उठा लवकर उठा उठा.
अ, होय ना, तिकडे नाही ते एकाच
किती वाजले पाहा ना. असायला तर अशानं नसते चालत व्यवसाय.
बस. ते
स्वतः आठ नऊ वाजता उठता.
ते मला नको सांगू तू.
मला नको सांगू तर.
एवढा
उठली मी किती वेळची उठली, गटात जाऊन आली, चहा केला, पोहे केले, त्या पोरीचा डब्बा केला.
मग का मला घेऊन जात होती गटात तू?
गटात तर उठ रे बाबू, उठ मा. तुही बापासारखा ऐकू होतं का? उठा लवकर, उठा उठा उठा, मच्छर आहे, मच्छर आहे, उठा उठा उठा.
अरे बाप रे बाप, हे बाय खटमल आहे.
मच्छर आहे ना, मच्छर आहे ना, ऐका
हे बाय खटमल,
मच्छर आहे ना.
हे बाय ना खटमल.
गाण्याची मला ढाकते ना. काय वा
मी लात मारीन ते एक.
हो ना तर काय. उठा, मच्छर आहे. बरं मला स्वराज काय कर.
हं?
स्वराज स्वराज स्वराज
हं? हं?
काहीच नाही करत तो.
स्वराज, पप्पा मारून आले ना.
हं?
लाज आहे तुझ्या जीवाला काही, त्या बापाने मारणं. नको खाऊ नको, नको खाऊ नको नको. हात हात जास्त चालणार आहे का? नालाय का? उठा बरं गाण्याची, बंद करा नाटक. उठा लवकर स्वराज, शाळेत जाय लवकर. काय नाही, घरी नाही थांबा लागत, शाळेत जा लागते. चल उठ.
गणेशजी उठा ना, किती वाजून आले पहा ना, त्या घड्याळी सेल बी ना. किती वेळची उठली मी, सर्व झालं तरी तुमचं तेच सुरू आहे टाइमपास. हा आजी घरी नाही बेटा, नाश्ता करणं.
शाळेत जातो म्हणते तो.
चल ब्रश कर, चल. हे दोन्ही इकडून लागते ना बोर्ड, इकडून
हो, हे दोन्ही इकडून असं समोर गाडीचे आणि हे गाडीचे तिथं.
तेच काम करू आपण शंभर वेळा ते बॅनर छापायचे, एक ढंगाचं करू नका कोणतंच काम.
आता झाला नाही नाही म्हणे.
काय गणेशजी तुम्हाला खरंच ना वेळेचं महत्त्वही समजत नाही आणि पैशाची किंमत नाही तुम्हाला. तर
बा
पोरगं उन्हात घेऊन आले ना तुम्ही,
नाही नाही आलं ते झालं ते मला.
आता अजून बॅनर छापता.
हा मग
मले एकन एक रुपया माया वापस लागे ना, एवढं लक्षात ठेव जा. आणि सुट्टी एकही दिवस भेटणार नाही तुम्हाला, हे ऐकून घ्या.
होळीच्या दिवशी रंगमाचीच्या दिवशी
एकही दिवशी नाही, नाही तर मग राहू द्या, होळी झाल्यावर लावा हे.
रंगमाची दिवशी कोणी लस्सी पिते का?
मले सांगू नका, मी तुम्हाला सुट्टी देणार नाही हे झाल्यावर. बस तुम्ही आता बांधल्या गेले माझ्या पैसे ना. चल रे बाळा खाली, हा येऊन नाही आला खाली, मी फरच्या पुसून घेतो तोपर्यंत.
नाही दिले हे मी खालीच घेऊन चाललो आता.
मला का सांगू आणजा तुम्ही, चालली मी.
ते मला पैसे दे, मी खाली घेऊन जातो.
तुम्हाला सगळं समजते ना, आम्हाला समजत नाही असं वाटते का तुम्हाला?
सगळं सगळं. अरे यार फालतू दिवस तू गमावतो, टाइमपास करावा तर मग म्हणतो काय
अरे जा ना तुम्ही गाडी घेऊन, थांबेल कोण आहे ते मला सांगा. सांगा तुम्हाला काय स्वयंपाक करायला लागते काय? तुमचा आंघोळ झाली, तुमचा तुम्हाला मी नाश्ताही दिला सकाळी सकाळी करून, त्या स्वराचा डबाही मी केला, तिला शाळेतही पाठवलं, त्याची आंघोळही मी करतो, घरातले कामही मी करून आले, मग तुम्ही काऊन बसेल आहे ते सांगा मला पहिले. काऊन चालले नाही तुम्ही घराच्या बाहेर? आता हाकलून देऊ का तुम्हाला मी? जा उठा लवकर, उठा उठा लवकर, जा लवकर गाडीची चाबी घेऊन. तू सोड रे तुझ्या पप्पाले, ते का नळलाच जाईन ना. उठा ना गणेशजी, जा ना, काऊन टाइमपास करून आले?
दे ना काय नाही उभास करू राहिले दे ना.
तर आता गणेशजींनी लस्सी सेंटर लावायचा निर्णय घेतलेला आहे आणि येणार येणाऱ्या गुरुवारी आमचं लस्सी सेंटर चालू होणार आहे. तर आता त्याच्यासाठी पुन्हा दोन बॅनर छापावे लागणार आहे आणि किती दिवसाची ही गाडी इथं उभी आहे तुम्ही बघू शकता. तर मी त्यांना सांगितलं की ही गाडी एकदा वॉश करून घ्या आणि याच्यामध्ये जे टायर आहे किती दिवसाची हवाच भरली नव्हती, तर ते गाडी गणेशजींनी धुवून घेतली आणि हवा भरण्यासाठी सोबत दोन बॅनरसुद्धा छापायला ते जाणार आहेत. तर कसं आता उन्हाळ्याचा दिवस आहे त्याच्यामुळे लस्सी सेंटरची आयडिया एकदम बेस्ट आहे. नंतर ते गेले बॅनर छापायला. ते आता अजून एखादं तिसरं बॅनर छापून आणू, पैसे नाही लागत याचे.
अन्न तुझं वय वय जाण्या माझे
गाडी हलकी वाटणारी कोण की त्याला ते झाकणं नाही ना लावेल.
झाकणं बी असले तर काय अन्न
तो खालचंही तसंच आहे का?
आणि डाळवा आहे, हे उभा आहे, उभं ते दोन असे होते ना, त्याच्यासाठी मी असं म्हटलं होतं आणि ते एकच करावं लागेल.
तर बॅनरवर नंबर आहे त्याच्यामुळे मी ते ब्लर केलेलं आहे. तर गणेशजी गाडी वॉश करून आणेपर्यंत ह टायरमध्ये हवा भरून आणली, बॅनर छापून आणले. आता बाकीचं अजून बॅटरी घेणं आहे, असा भरपूर खर्च आहे. म्हणजे लस्सी सेंटर लावणं पण सोपं नाही आहे, परंतु कसं आहे एकदा तर आपल्याला तेवढं लागत लावायचीच आहे. आणि आता फुल जोशमध्ये आहे गणेशजी की नाही मला लस्सी सेंटर लावायचं आहे म्हणजे लावायचं आहे. तर ते तिकडं गे गेले तोपर्यंत मी स्वयंपाक वगैरे करून ठेवला होता. जा तिथे मला टी बरोबर लाव म्हणा. ते लाईटिंग बंद कर स्वराज.
मराठमोळा. हॅलो, काय सुरू आहे? काय सुरू आहे? बाप रे बाप, एवढं मिस करता का तू आम्हाला? हा, मले तर आहे, मी तुला माहित नाही शंकर देऊन आपण हे. हा, मी काय म्हणतो, हे ताईकडे आली का भांडणं करून गेली आणि फोन हे स्वराजची मम्मी दुपारी भांडणं केले आणि गेली तर फोन बी नाही उचलली नाही ना ताईकडे झाली काय? काय करता, ऐकत नाही ते, काही थांबून मतलब नाही आपल्या इथं. अरे दोन वाजतापासून गेली. अरे मी तिकडं तिकडं पाहूच राहिलो बा. अरे मी म्हटलं होता घरी पाहुणे नाही, मी म्हटलं आखरी पर्याय एकच आहे मनीषा आहे. काय करता मग, जरा जरा जराशा गोष्टीवर हमपणा दाखवते.
हा जाऊ दे, मी काय म्हणतो, जाऊ दे ते तिला, जाऊ दे, गेली ती गेली, काय दुसरी करू आपण. तुला वाटते का आपल्याला भेटत नाही असं वाटते का तुला? तुला वाटते का असं भेटत नाही म्हणून आपल्याला? नाही, ती रागात रागात गेली. मी काय म्हणतो, तुला वाटते का असं की आपल्याला दुसरी भेटत नाही म्हणून? हा त्याच्यासारखी म्हणजे एखादी काय विश्वसुंदरी आहे का?
टी व्ही बंद करा, टी व्ही बंद करा.
विश्वसुंदरी आहे का ते? मी बी गणेश दाढी करा म्हटलं मग ते mohini hajare, मी बी गणेश दाढी करा. बरं मी काय म्हणतो, ऐक, जाऊ दे. हॅलो, आपलं गुरुवारी आपल्या गाडीची ओपनिंग आहे, येतं का गुरुवारी? हो.
तर आता गुरुवारी ओपनिंग आहे, त्याच्यामुळे आमचं असं इच्छा झाली की मनीषाला बोलवून घ्यायचं आहे, म्हणून गणेशजीने मनीषाला केला कॉल आणि तिची थोडीशी गंमत केली की बाबा मोहिनी घर घर सोडून गेली भांडणं करून, तर तिला तिचा जीव घाबरला होता आणि ठेवा ठेवा फोन, मी म्हणे ताईला कॉल करते, म्हणजे तिला खूप काळजी आहे माझी याच्यावरून स्पष्ट होते. नंतर मग मी तिच्यासोबत बोलली की अगं बाई मी कुठंही गेली नाही, यांनी फक्त तुझ्यासोबत प्रँक केला आणि बघू आता तिला गुरुवारी बोलायचं आहे. आणि घरच्या घरी छोटंसा काही होईना आपलं मस्तपैकी स्वामी समर्थांचा दिवस आहे आणि माझ्यासाठी गुरुवार खूप शुभ आहे, कारण माझा जो स्वराज आहे तो गुरुवारीच झालेला आहे. आणि केंद्रातसुद्धा आम्ही त्या दिवशी विचारपूस केली तर त्यांनी सांगितलं की गुरुवारी दिवशी तुम्ही मस्तपैकी ओपनिंग करा, आदल्या दिवशी मठामध्ये नारळ, खडीसाखर आणि फूल आणून ठेवा. तर ब्लॉग आवडल्यास लाईक करा.
तर चला आता आम्ही संध्याकाळी मस्तपैकी दाल खिचडी केली होती आणि मस्तपैकी जेवलेलो आहोत. थांबा ना आता, इकडे ब्लॉगचा दी एंड करायचा आहे ना, तहान लागली म्हणे. हा तर गणेशजीने आज बॅनर वगैरे आणले, बघितलं तुम्ही. आणि आता लवकरच त्यांचा नवीन व्यवसाय लस्सी सेंटरचा चालू होणार आहे. तर आता हे त्यांच्यासाठी पण चॅलेंज आहे आणि तुम्हाला पण असं वाटत असणार आहे की बघू आता गणेशजी किती दिवस करणार आहे आणि सोडून जाणार आहे व्यवसाय. आणि तुमच्यापेक्षा जास्त माझा जीव असा लकलक लकलक करत आहे माहिती आहे का, कारण खर्च लागलेला आहे. कोणताच व्यवसाय इझिली चालू होत नसतो. हो बेटा, हो देतो दोन मिनटं. तर चला यांच्या नवीन व्यवसायाला तुम्ही भरपूर शुभेच्छा द्या. आणि चालणार आहे ना व्यवसाय? हां, चालून दाखवसाल ना हाच व्यवसाय?
चालू नाही चालला तर अजून दुसरं काही करू, पण करू. आता उन्हाळ्या सीझनमध्ये लस्सी करू, मग पुढच्या ह्याच्यात पराठे करू, मग त्याच्या पुढच्या ह्याच्यात मग भजे. अरे बेवळे वय तिकडं
चला bye, good night, sweet dream सर्वांना. हो ये रे बाळा, पाणी पिऊ चल.
जा मम्मी संग जा, पाणी जा.